वाडा नगरपंचायतीतील करवाढीविरोधात महाविकास आघाडीकडून इशारा देण्यात आला आहे. नव्याने स्थापन झालेल्या वाडा नगरपंचायतीतील निवासी व व्यावसायिक मालमत्तांवरील सुधारित कर आकारणी अन्यायकारक असल्याचे सांगत महाविकास आघाडीने प्रशासनाला निवेदन दिले. मालमत्ता, दिवाबत्ती, वृक्ष, शिक्षण, रोजगार हमी उपकर, अग्निशमन व उपयोगकर्ता करात झालेल्या अवाजवी वाढीमुळे नागरिक व व्यापारी वर्ग हवालदिल झाल्याचे आघाडीने स्पष्ट केले. दिनांक 2 ऑक्टोबर पर्यंत निर्णय न घेतल्यास दिनांक 6 ऑक्टोबर रोजी नगरपंचायत कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा देण्यात आला. यावेळी गणेश पाटील, प्रमोद घोलप, अमीन शेंदू, निलेश पाटील, सुशील पातकर, कांतिकुमार ठाकरे, देवेंद्र भानुशाली, युवराज ठाकरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाविकास आघाडीतर्फे सर्व घटक पक्षांनी मिळून आम्ही आज नगरपंचायतनी जे करवाढीचं जो आम्हाला नोटीस पाठवलेले आहेत, त्या संदर्भात आम्ही आज सर्वानुमते आम्ही आज निवेदन दाखल केलेलं आहे आणि त्या निवेदनाची त्यांनी दखल घ्यावी हे आमच्या आत्मीयतेतून सांगतोय. आणि जर नाही गेली त्याच्यावरती आम्ही आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. यांना इथून या गेटच्या बाहेर कोणाला जाऊन देणार नाही. ही आमची आमच्या बहुजन विकास आघाडीची आणि महाविकास आघाडीची ही आम्ही ठरवलेली दिशा आहे आणि आम्हाला ते न्याय मिळाला पाहिजे. आणि गोरगरीब जनता इथं वाड्यामध्ये साधारण गोरगरीब जनता आहे, त्याचा पुनर्विचार केला पाहिजे. आणि आम्ही निवेदन शांतते मार्ग दिलेला आहे, आम्हाला दुसरा मार्ग अवलंबून न द्यावा ही आमची त्यांना नम्र विनंती आहे. एवढे बोलून
तुम्ही आज निवेदन दिले केवळ काय मागणी आहे तुमच्या निवेदनात?
आज महाविकास आघाडी वाडा शहराच्या वतीनं वाडा नगरपंचायतने आकारलेल्या वाढीव घरपट्ट्या, त्याबरोबर अनेक कर हे आमच्या सारख्या सामान्य जनतेवर या नगरपंचायतने लादलेले आहेत आणि त्याचा वाढीव बोजा, कराचा बोजा आपल्या सर्व सर्वसामान्य जनतेच्या वर पडणार आहे. त्या दृष्टीने आज महाविकास आघाडीतल्या सर्व घटक पक्षांच्या वतीने आज आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही नगरपंचायतला इशारा देऊ इच्छितो की आपण जो आकारणी केलेली आहे ती जाचक स्वरूपाची आहे.
इथल्या ग्रामीण भागाचा विचार करता, सर्वसामान्य जनतेच्या उत्पन्नाचा विचार करता ही खूपच जास्त आहे. तरी या घरपट्ट्यांचा पुनर्विचार करावा. आपल्या भागातील, वाडा शहरातील, नगरपंचायत क्षेत्रातील सर्व जनतेला दिलासा द्यावा अशी विनंती आम्ही या ठिकाणी आमच्या निवेदनाद्वारे केलेली आहे. परंतु यामध्ये काही बदल न झाल्यास आम्ही या प्रश्नावर आंदोलनाच्या तयारीत आहोत, असा इशारा सुद्धा आम्ही या निवेदनात दिलेला आहे. या ठिकाणी मी वाडा नगरपंचायत प्रशासनाला एकच सांगतो की आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही काटेकोर पद्धतीने त्या नियोजन करावं. त्याच्यातला जास्तीत जास्त आमच्या ज्या भावना आहेत त्या शासना दरबारी पोहोचवाव्यात व लवकरात लवकर हा कर कमी करावा.
सध्या वाडा शहरामध्ये वाडा नगरपंचायत प्रशासनाकडनं निवासी आणि व्यापारी जे संकुल आहेत त्यांच्यासाठी जे करवाढ झालेली आहे त्याच्या नोटीसी देण्याचं काम सुरू आहे. परंतु ह्या नोटीसी जेव्हा पाहिल्या त्या नोटीसीमध्ये की आधी जे कर आकारलेले होते त्याच्यापेक्षा 4 पटीने 5 पटीने या कर वाढलेला आहे आणि अचानकपणे एवढा कर वाढल्यामुळं लोकांमध्ये थोडा संभ्रम निर्माण झालेला आहे जनतेमध्ये. त्याच्यामुळं काही व्यापारी गाळे आहेत, वाड्यातले जो व्यापारी वर्ग आहे आणि ज्यांच्या मोठ्या प्रॉपर्टी आहेत किंवा निवासी लोक आहेत, निवासी ज्यांची घरं आहेत, तर त्यांच्या घरपट्ट्या ह्या अवाढव्य झालेल्या आहेत. परंतु अचानकपणे एवढी वाढ कशी काय झाली? आणि वाडा ही नव्याने स्थापन झाली नगरपंचायत आहे, गेल्या आता 5-7 वर्ष झाली या नगरपंचायतीला आणि दुय्यम दर्जाची नगरपंचायत आहे. परंतु त्याच्यामध्ये जे जो रेग्युलर कर असतो, घरपट्टी आहे, दिवाबत्ती कर आहे, हा तर रेग्युलर होताच, परंतु त्याच्यामध्ये काही कर वाढलेले आहेत. जसं वृक्ष कर लावलेला आहे, रोजगार हमी कर आहे, त्याच्यानंतर शैक्षणिक कर आहे, काही कर वाढलेले दिसतात त्याच्यामध्ये आणि त्यांची सुद्धा जी ही आहे अमाऊंट आहे ती सुद्धा वाढलेली आहे. तर हे कर कशा पद्धतीने वाढलेले आहेत आणि एकाच वेळी असे मोठ्या रकमा आल्यामुळं लोकांमध्ये थोडासा असंतोष निर्माण झालेला आहे. आणि या नगरपंचायतमध्ये रोजच नागरिकांची अगदी हेलपाटे घालावे लागतात, सूचना त्यांच्या तिकडे घ्यायला लावलेल्या आहेत. परंतु अशा पद्धतीने जर करवाढ झाली तर या ग्रामीण भागामधली नगरपंचायत आहे, व्यापाऱ्यांचं उत्पन्न सुद्धा तेवढं नाहीये किंवा या भागामध्ये जे लोक राहतात तर त्यांची तेवढी म्हणजे हजारोंच्या संख्येमध्ये ती करवाढ झालेली आहे, काही पटीने झालेली आहे. तर या भागाचा विचार करता एवढी करवाढ ही परवडणारी नाहीये. तर या करवाढीचा पुनर्विचार व्हावा यासाठी या ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता जे मुख्याधिकारी आहेत किंवा प्रशासन आहे, त्यांच्या हातामध्ये जर काय नसेल तर त्यांनी तसा शासन स्तरावर प्रस्ताव पाठवावा आणि या करवाढीचा वाडा नगरपंचायतच्या बाबतीमध्ये पुनर्विचार व्हावा यासाठी आज या निवेदन देण्यात आलेलं आहे. यासाठी या सर्व महाविकास आघाडीतल्या घटक पक्षातले सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि तशा पद्धतीने जर पुनर्विचार झाला नाही तर जनतेमध्ये जो संतोष आहे किंवा जनतेच्या ज्या भावना आहेत ते या ठिकाणी येत्या काळामध्ये आंदोलनाच्या मार्फत या ठिकाणी व्यक्त केल्या जातील. यासाठी आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि सर्व पक्षाचे, घटक पक्षाचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे हे आणि या वाडा शहरातील नागरिक, व्यापारी यांचा सुद्धा या भूमिकेला पाठिंबा आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो.